नमस्ते, मी मिसेस सुनीता Sachin Sutar. आता वेल्फेतून स्त्रियांसाठीच एक उत्तम प्रोडक्ट आहे वेलनारी, त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया आणि याचे फायदे प्रथम पाहूया. पहिला फायदा आहे की एम सीच्या काळात जे काही तुमचे त्रास असतील, म्हणजे ओटी पोटात दुखणे असेल, पायाला गोळे येत असतील, ते सर्व कमी करायचं काम वेलनारी हे ज्यूस करते. त्याच्यानंतर दुसरा फायदा फायदा याचा की P C O D P C O एसमध्ये जे हार्मोनल इम्बॅलन्स आहे ते संतुलन राखण्याचं काम वेलनारी करते. त्याचप्रमाणे तिसरा फायदा म्हणजे अँटीबॅक्टेरिया, अँटी कॅन्सर आणि अँटी अल्सर गुण असल्याकारणाने याच्यामधील पोटाच्या ज्या काही तक्रारी आहेत महिलांच्या, त्या सर्व कमी करायचं काम वेल्फेचे वेलनारी हे प्रोडक्ट करते. त्याचप्रमाणे रजोनिवृत्तीच्या काळातील जे काही त्रास असतील महिलांना, ते पूर्णपणे क कमी करायचं काम हे वेलनारी हे ज्यूस करते. म्हणूनच मी सांगते की सलग तीन महिने खरेदी कराल वेलनारी तर प्रत्येक स्त्रीचे आरोग्य होईल लय भारी. आणि त्यासाठी एवढंच सांगेन मी की चौथ्या महिन्यात फ्री देईल वेल्फे तुम्हाला वेलनारी आणि प्रत्येक स्त्रीच्या आरोग्याची चिंता जाईल सारी. मीही हे वेलनारी प्रोडक्ट वापरते, तुम्हीही नक्की वापरा आणि खरेदी केले, तुम्हीही खरेदी करा. धन्यवाद.